नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जे पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यात कधी वर्ग केला जाणार आहे आणि याची तारीख आता नक्की ठरली आहे आणि याच्याविषयी आपण अपडेट घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ व विविध योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी भेटत असते. तर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्फत लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केला जाणार आहे आणि याची तारीख आता नक्की ठरली आहे. आणि आपण पाहू शकतो की पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा नऊ पॉईंट सात करोड जे लाभार्थी आहे पी एम किसान योजनेचे त्यांच्या बँक खात्यात आता वर्ग केला जाणार आहे आणि त्याची तारीख तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. समय म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता जे काही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यात विसावा हप्ता वर्ग केला जाणार आहे. माननीय प्रधानमंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान योजना के लाभार्थियों को एक बटन दबाकर बीसवीं किस्त का डिजिटल हस्तांतरण या ठिकाणी होणार आहे. आणि स्थान या ठिकाणी देण्यात आलेले आहे उत्तर प्रदेशमध्ये, ज्या ठिकाणी पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी आहे त्यांना विसावा हप्ता या ठिकाणी लाभार्थ्यांना बँक खात्यात वर्ग केला जाणार आहे आणि त्याची अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. आणि जे काही विसावा हप्ता आहे लाभार्थी शेतकरी वाट पाहत होते त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेपासून जे काही लाभार्थी शेतकरी आहे त्यांच्या बँक खात्यात विसावा हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अतिशय ही आनंदाची बातमी होती पी एम किसान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ व विविध योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी भेटत असते.
कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय।
भेटूया पुढचे व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.